आग होती. ते आम्हाला ते एकदम टाक्याजवळ आहे, त्याच्यामुळे ते भरपूर आग लागलेली. मग आम्ही इथनं लांब गेलो, म्हणजे 2 किलोमीटर बाहेर पळालो तिकडे. मग ते आम्ही रात्री 10, 10:30ला घरी आलो.
रात्री किती वाजता तुम्ही घरी परत आले मग?
मग तेव्हा ती आग जेव्हा बंद झाली तेव्हा आम्ही घरी आलो तिकडनं.
बरं, काय तुमची मागणी आहे का या कंपनी संदर्भात काय कारवाई झाली?
नाही, ते कारवाई जर झालीच पाहिजे ना. एवढ्या त्या टाक्यांचं हे आहे म्हणजे आम्हाला धोका आहे त्या टाक्या याच्यापासनं, केमिकलच्या टाक्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला धोका आहेच. त्याच्यामुळं मग आम्ही जरा आम्हाला भीती आहे असं ती बंद करावी असं काहीतरी आम्हाला झालं पाहिजे.
काय नाव तुमचं?
जागृती जनार्दन ठाकरे.
दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमचं जे घर आहे कंपनीपासून किती अंतरावरती आहे आणि त्यावेळेला काय परिस्थिती होती त्यावेळेला?
माझं नाव जगदीश गंगाधर ठाकरे. 50 मीटरच्या अंतरावर आमचं घर आहे. 2-3 घरं इथे आहेत जवळपास. ज्या दिवशी आग लागली त्या दिवशी आम्ही सगळे बाहेर होतो आणि असं समजलं की असं असं झालं आहे. तात्काळ आम्ही इथे आलो, इथे माहिती घेतली. तर आतमध्ये आलो तर कुठल्याही प्रकारची माहिती सांगायला तयार नाही. काय झालं, कशापासून हे झालं, यांची कुठल्याही प्रकारचं आतमध्ये आम्हाला घेतलं नाही. आणि मग आम्ही सांगितलं की आपला घराची लोकवस्ती जवळ आहे. उद्या काय लहान मुलं आहेत, म्हातारे कोतारे आहेत, कुठंतरी रोज काही ना काय यांच्याकडे शॉर्ट सर्किटचा प्रकार नेहमीच घडतात. वायरमन तिकडे चौकशीला येतात आमच्याकडे, इथे असं असं म्हणलं, तिकडे त्या कंपनीत मोठा प्रॉब्लेम आहे काहीतरी, त्याला एकदा सोल्युशन काढून द्या. हे कुठल्याही प्रकारचं काहीच ते प्रोटेक्शन घेत नाहीत. मोठ्या मोठ्या यांच्याकडे बॉयलर्स आहेत. उद्या जर एखादा बॉयलरचा स्फोट झाला तर ते मोठी जीवित हानी होण्याची शक्यता आहे. आम्ही त्या सावटाखालीच राहतो, कधी काय होईल याचं काही सांगता येत नाही.
बरं, किती तास ही आग पेटत होती?
जवळजवळ 2.5 ते 3 तास ही आग चालूच होती.
जर ही कंपनी ज्या वेळेला पेटली होती ते किती वाजता पेटली आणि काय तेव्हा परिस्थिती होती?
ही 21 तारखेची रात्रीची घटना आहे. 9:30च्या सुमारास हिला आग लागली. ती जवळपास 2.5 ते 3 तास चालू होती. इकडे मोठे मोठे डोम होते. आपण आता टीव्हीवर बघितलेच असाल. इथे ह्या कंपनीला केमिकल कंपनी आहे ही. या तुम्ही आता मागे बघू शकाल की ह्या कंपनी कुठलं नाव नाही आहे. इथे काय बनतं ते आजपर्यंत गावातल्या ग्रामपंचायतला माहीत नाही आहे. इकडे किती केमिकलचा साठा आहे आणि कुठलं कुठलं केमिकल इथं उपलब्ध आहे. आणि ही आग केमिकलमुळेच लागली होती आणि त्याचं दृश्य तुम्ही टीव्हीवर बघितलेच असेल. इथे आजपर्यंत प्रशासकीय अधिकारी म्हणून वाडा तहसीलदारांनी येऊन इथे भेट द्यावी हवी होती, पण ते कोणी आले नाहीत. पोलीस स्टेशनमधून कोणी अधिकारी, रात्री 2 मेजर आले होते, त्याच्याने मोठे अधिकारी इकडे कोणी येऊन गेले नाहीत आजपर्यंत. कल्याणवाले साहेबांनी फोन केला होता, पण तेही इकडे कोणी आले नाही आहेत. दळवी मॅडम बोलल्या माझं ते क्षेत्र नाही आहे. आज आमची अशी मागणी आहे की ही जे कंपनी आहे याच्यात कुठलं उत्पन्न होतं, याने आग कशामुळे लागली आणि याचा संभाव्य धोका आहे. जर इथे मोठमोठे बॉयलर त्यांचे जर ते ब्लास्ट झाले असते 10-15 मिनटात, त्याचं जवळचं 10-15 मिनटात जर आग अजून राहिली असती तर इथे मोठा अपघात झाला असता. आणि इथून ह्या कंपनीपासून जवळच 100 मीटरच्या आतमध्ये रहिवासी वस्ती आहे.
काय तुमची सध्या आता मागणी असणार आहे गाववाल्यांची?
आमची मागणी एकच आहे की ही कंपनी सरकारकडून बंद करावी. जर एखादी मोठी घटना झाल्यावर प्रशासन येईल का? जर एखादी मोठी घटना झाली तर मुख्यमंत्री पण येऊन जातो. हा पूर्ण त्या दिवशी जर अजून आग राहिली असती तर पूर्ण गाव उद्ध्वस्त झाला असता. याचं रेंज आहे 10 किलोमीटरचं. हे जर केमिकल जर स्फोट झाला असता तर 10 किलोमीटरमध्ये त्यांना सर्वांना त्याचा दोष झाला असता. आणि जवळ आमची वस्ती आहे 100 ते 200 मीटरच्या आतमध्ये, तो पूर्ण गाव आमचा नाश झाला असता.
मी किरण माधव गोळे, ग्रुप ग्रामपंचायत जामघर लखमापूर सदस्य. इथे यांना ही कंपनी चालू झाल्यापासून वारंवार आम्ही नोटीस दिलेल्या आहेत का तुम्ही तुमचे NAचे प्रदूषण नियमाचे ज्या ज्या शासकीय तुम्ही मान्यता घेतलेल्या आहेत ते पेपर जमा करून आणि तुमची घरपट्टी करून घ्या. ह्या लोकांनी ती आमची नोटीसही स्वीकारलेली नाही. त्या पोस्टाने आम्ही त्यांना 3 नोटीस दिल्यात. आता जेव्हा ती घटना झाली तेव्हा त्यांनी काही त्यांच्याकडे असलेले पेपर जमा केलेत. त्याच्यामध्ये पण आज बघितलं मी खूपशा त्रुटी बाकी आहेत. त्यांच्याकडे नगर रचनेची परमिशन नाही आहे, बऱ्याचशा मान्यता नाही आहे. आणि त्या मान्यता नसतानाही ह्या लोकांनी कंपनी <clears throat> Production चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे संभाव्य धोका बघून आणि यांच्यावर चौकशी करून उचित कारवाई व्हायला हवी आहे, ही आमची प्राथमिक मागणी आहे.
आणि किती वर्षापासून यांची घरपट्टी यांनी भरलेली नाही?
हे 2019पासून कंपनी स्थापित झालेली आहे. यांनी कुठल्याही प्रकारचा पेपर न जमा करता आणि प्रोडक्शन चालू केलेलं आहे. आणि त्यांच्या आतमध्ये भरपूर प्रमाणात असे काही ज्वलनशील केमिकल आहेत, त्यांना त्यांना परमिशन नसताना सुद्धा त्याचा अवैध साठा केलेला आहे. म्हणजे त्यांच्या साठ्या जो गव्हर्नमेंटने साठा करायला दिलेला त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात साठा केलेला आहे.
नाही, घटना झाल्यानंतर किती कुठल्या कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इथे भेट दिली आहे?
इथे एकही प्रशासकीय अधिकारी येऊन गेलेला नाही. प्रशासनाच्या मदतीने हे सगळे भोंगल कारभार इकडे चालू आहेत. पुढे संभाव्य घटना, मोठी घटना होऊ नये म्हणून याच्यावर कडक कारवाई करून शासन होईल हे आमचे मागणी.
मी काय म्हणतो सर, एवढी मोठी कंपनीला आग लागली, या 2-2.5 तास कंपनी जळत होती, परंतु याची कुठल्याही फायर ब्रिगेडला कल्पना दिली गेली नाही आणि पोलीस स्टेशनला त्याची कुठल्याही प्रकारची नोंद नाही.
हां. नाही नाही, ते बघ.
मग हा प्रकार कसा काय होऊ शकतो, असं काय होतं?
नाही, त्यासाठी आता इन्क्वायरी करण्यासाठी चालू आहे ना. इन्क्वायरी होते मग मी तुम्हाला हे करू. आता मी तुम्हाला काय बोलण्यात काय अर्थ नाही. मी जाऊन पहिला बघतो काय झाले, त्याशिवाय मी
पण सर तुम्ही 2 दिवसांनी इकडे, तुम्ही पहिले प्रशासकीय अधिकारी आले तुमचं.
तुमचं नाव काय सर आहे? सर अजित मोहिते.
अजित मोहिते. हं?
आणि काय पद आहे आपलं?
प्रशासक
हे उपसंचालक औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य.
ओके सर.
हा, ब्रेक.
हं? एकदा जाऊन.